तू तू नाही ते कामाला लावून थोडं मग तो तू टाक माव ना.
नमस्कार मित्रांनो, ही बैलजोड विक्रीला आहे. जर कुणाला घ्यायची असेल तर मी खाली नंबर देतो, त्या नंबरवर कॉल करून तुम्ही व्यवहार करू शकता. हे बैल सगळे कामाला चालू आहेत. आवताला, पेरणीला, डुब्याला, अजून कशाला रे? टोटल जेवढे काय आपले शेतीचे काम आहेत तेवढे टोटल कामाला चालू आहेत. आणि दाताला दोन दोन दात आहेत गोरे. बघू शकता तुम्ही चौकून. तुम्हाला मागून दाखवतो बैल एकदा.
बघू शकता कसं काय आहेत वासरं.
उठ.
द्यायचे का वासरं?
हम्म हा ना, वासरू.
हा. काय वासरू धावतं काय? अमोल पिवळे वासरू धावतं काय?